निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
शिर्डीतून एक मोठी बातमी हाती येत आहे. लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला असून काँग्रेस नेत्या उत्कर्षा रुपवते यांनी वंचितमध्ये जाहीर प्रवेश केलाय. शिर्डीतून त्या निवडणुकीसाठी इच्छुक होत्या. शिर्डीत आता तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. काँग्रेसच्या उत्कर्षा रुपवते तातडीनं वंचितमध्ये डेरे दाखल झाल्यात. शिंदे आणि ठाकरेंचं आता टेन्शन वाढणार आहे. महाविकास आघाडीला तर मोठा धक्काच. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानं नाराज असलेल्या उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला होता. उत्कर्षा रुपवते यांनी अकोला येथे वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलाय. यावेळी वंचितचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण सर, जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे हे उपस्थित होते. उत्कर्षा रुपवते शिर्डी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार होत्या. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे गेली होती. या मतदारसंघात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भाऊसाहेब वाकचौरे तर शिवसेनेकडून सदाशिवराव लोखंडे आणि वंचितनं उमेदवारी जाहीर केल्यास वंचितकडून उत्कर्षा रुपवते यांच्यात तिरंगी लढत होऊ शकते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महासचिव, राज्य महिला आयोगाच्या सदस्या, प्रदेश काँग्रेस प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते यांनी कालच काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिलाय. त्यानंतर तातडीनं त्यांनी अकोल्यात वंचित बहुजन आघाडीत प्रवेश घेतला. शिर्डीसाठी उत्कर्षा रुपवते या वंचितच्या संपर्कात असल्याची माहिती यापूर्वी देखील समोर आली होती. रुपवतेंनी काही दिवसांपूर्वीच मुंबईत आंबेडकरांची भेट देखील घेतली होती. भाऊसाहेब वाकचौरेंना उमेदवारी जाहीर होताच रुपवते ह्या आक्रमक झाल्या होत्या. गेली अनेक वर्षे काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला डावलत असल्याचा आरोप करण्यात आला होता. उत्कर्षा रुपवते या गेल्या अनेक दिवसांपासून पक्षश्रेष्ठींकडे ही जागा काँग्रेसला द्यावी अशी मागणी करत होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उत्कर्षा रुपवते या आक्रमक झाल्या होत्या. त्यांनी पक्षश्रेष्ठींनी आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी देखील त्यांनी केलेली होती.
देशभर न्याय यात्रा काढणारे राहुल गांधी पक्षातीलच युवकांना न्याय देणार का, असा सवाल सुद्धा उत्कर्षा रुपवते यांनी यापूर्वी उपस्थित केला होता. शिर्डी हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून ठाकरे गटानं दिलेला उमेदवार चुकीचा असून भाऊसाहेब वाकचौरे यांच्याबद्दल जनतेत उदासीनता असल्याचं देखील त्यांनी पक्षाला कळवलं होतं. Rajsatta News bureau, Shirdi.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.